सहा जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातो. मंगलप्रभात लोढा मंत्री कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता महाराष्ट्र या संकल्पनेतून स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन व्हिडिओद्वारे करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी उपस्थित होते. यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एम बी निकम, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अविनाश पवार, I T आयचे प्राचार्य ज्ञानदीप निकम उपस्थित होते. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बोलले की, महाराष्ट्राच्या इतिहासातील सोनेरी पान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. मराठी माणसासाठी हा एक सोनेरी क्षण. शेकडो वर्षापूर्वी सहा जून या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज मुघलांचा पराभव करून परत आले आणि त्यांचा मराठा शासक म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी प्राचार्य एम बी निकम यांनी पर्यावरण संरक्षण हा विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. पर्यावरण संरक्षण हे आपल्या सर्वांसाठी अत्यंत आवश्यक आहे. आपल्या जीवनात निसर्गाला खूप महत्त्व आहे. निसर्गाचे संतुलन राखणे आणि त्याचे संरक्षण करणे हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्त्यांमुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत. पर्यावरणाचे संरक्षण केल्यास या समस्या कमी होऊ शकतात. दूषित हवा आणि पाणी यामुळे मानवी आरोग्यावर अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. पर्यावरणाचे संरक्षण केल्यास मानवी आरोग्याची सुरक्षा होते. आपण आपल्या पुढील पिढ्यांसाठी एक सुरक्षित आणि सुंदर जग तयार करण्यासाठी पर्यावरणाचे संरक्षण करणे आवश्यक आहे. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक शीतल सोनवणे यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, B pharmacy, D pharmacy, nursing व I T आयचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.